येणाऱ्या 7 ते 8 दिवसामध्ये पाऊस कसा असणार आहे, त्याचबरोबर सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये पाऊस काय सांगतोय, त्याचबरोबर रब्बी पिकांसाठी आपल्याला जमिनीमध्ये ओलावा मिळणार आहे का, किंवा आपले विहिरी धरणं भरणार आहेत का, परतीचा पाऊस येणार आहे का, तो आपल्या शेतकरी राजाला दिलासा देणार आहे का, ही अशी माहिती अगदी सोप्या भाषेत पुढच्या 2 ते 3 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मुळामध्ये एक मुद्दा लक्षात घेऊया की IMDनं जो अंदाज दिला होता भारतीय हवामान खात्यानं की सरासरी इतका पाऊस पडेल, परंतु तो सरासरी इतका पाऊस पडला नाही आणि IMDचा अंदाज खोटा ठरला. ॲक्च्युली तो अंदाज खोटा नाहीये, ते मी तुम्हाला कसं ते सांगतो. मुळामध्ये जो आपला पाऊस आला, पाऊस आल्यानंतर 11 जूनच्या दरम्यान मान्सून आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये दाखल होईल अशा पद्धतीचा अंदाज IMDनं दिला होता. परंतु तो 11 जूनच्या दरम्यान किंवा 11 जूनच्या आधी, मला वाटतं 5 ते 6 जूनच्या दरम्यान तो रत्नागिरीच्या बाउंड्रीवर आला असताना बिपरजॉय चक्रीवादळ आलं आणि त्या बिपरजॉयमुळं मान्सून डिस्टर्ब झाला आणि तो मान्सून लेट पोहोचला. तो जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आला आणि त्यानंतर पूर्ण भारतामध्ये मान्सून सक्रिय झाला. नंतर आपण बघतो जुलैमध्ये पेरण्या वगैरे झाल्या, परंतु ऑगस्टमध्ये आपल्याला पावसाचा खंड दिसायला लागला. आणि ऑगस्टमध्ये झालं काय, तर ऑगस्टमध्ये जो अल्निनोचा इफेक्ट यावर्षी हवामानावर होता, तर तो अल्निनोचा इफेक्ट किंवा प्रभाव जाणवला आणि त्याच्यामुळं ऑगस्टमध्ये सरासरीच्या तुलनेत पाऊस कमी पडला आणि बळीराजाला वरती बघायची वेळ आली. आणि आता सुद्धा अपेक्षित पाऊस नाही आहे, सरासरी भरून निघेल किंवा सरासरी इतका पाऊस नाही. पुढच्या 7 ते 8 दिवसाचं सांगायचं झालं तर पुढच्या 7-8 दिवसामध्ये पाऊस असेल असं काही शक्यता त्या ठिकाणी दिसत नाही, परंतु 8 सप्टेंबर नंतर पाऊस दिसतो आहे. त्यानंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचं सांगायचं झालं तर दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे वातावरणावर परिणाम होतात आणि मान्सून कमकुवत होतो. तर ती एक महत्त्वाचं म्हणजे IOD आहे, इंडियन ओशन डायपोल, आणि दुसरं आहे अल्निनो. तर अल्निनो यावर्षी प्रभावी आहे, त्याच्यामुळे पाऊस हा कमकुवत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इंडियन ओशन डायपोल हा लेट पॉझिटिव्ह झालेला आहे. तो आता लेट पॉझिटिव्ह झालेला असला त्याच्यामुळे त्याचा फायदा आता आपल्याला सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये होऊ शकतो. आणि त्याचा फायदा जर आपल्याला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये झाला तर तो अल्निनोचा इफेक्ट असला तरी IODमुळं हा भारतभर पाऊस पडू शकतो आणि तो पाऊस पडल्यानंतर आपल्या विहिरी धरणं भरू शकतात. त्याचबरोबर आता शेतकऱ्याची खरीपची जी पिकं आहेत, जी शेंग भरणीच्या अवस्थेमध्ये आहेत, तेव्हा त्यांना त्याचा दिलासा मिळू शकतो. त्याचबरोबर पुढे रब्बीसाठी सुद्धा जमिनीमध्ये ओलावा मिळू शकतो. त्याच्यामुळे आता अल्निनो हा आपल्यासाठी निगेटिव्ह असला तरी IOD हा आपल्यासाठी पॉझिटिव्ह आहे. पण आता काय असतं, शेवटी ही शक्यता असतात, अंदाज असतो. आणि यावर्षीचं जे साल आहे तर ते साल जरा दुष्काळग्रस्तच आहे किंवा दुष्काळ सदृश्य परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे.
त्या ठिकाणी अनेक प्रकारचे हवामान अंदाज किंवा अंदाजक जे फेल होताना दिसत आहेत. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आता शेतकऱ्यांनी करायचं काय आहे, तर पुढचे जे आता दिवस आहेत त्या दिवसामध्ये जो पाऊस पडेल, तर आता हल्ली काय होतंय की आपल्याला माहिती आहे की अनेक दुर्घटना घडल्यात. एक आता एक गावावर पूर्ण डोंगर खचला, तो कशामुळे झालं की कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडतो आहे, बरोबर आहे. पहिले जो 3, 4, 5 दिवस पाऊस पडायचा तो आता 2 ते 3 तासामध्ये पडतो आहे. त्याच्यामुळं काय होतंय की जे पाणी सुद्धा आपलं जमिनीवरचं पडतंय, भूस्खलन होतंय, ते तो वेगळा पार्ट झाला, तिथं नैसर्गिक आपत्ती झाली. परंतु ही शेतकऱ्यावर आपत्ती कशी ओढवली ती बघा की पाऊस हा पडतोय धो धो आणि तो वाहून जातोय. त्याच्यामुळे तो वाहून न जाण्यासाठी आपल्याला आता वेगळ्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे, निसर्ग बदललेला आहे, त्याच्यानुसार आता आपल्याला बदलावं लागणार आहे. आपल्याला जे आपले रिसोर्सेस आहेत, आपल्याला जे ते पाणी साठे आहेत, ते पाणी साठे म्हणजे जो पाऊस आला किंवा यायला लागला किंवा 2-4 दिवस पाऊस आहे, तर अशामध्ये आपल्याला ते वाहून जाणारं पाणी आपल्या विहिरीमध्ये भरून ठेवणं गरजेचं आहे, आपल्या शेततळ्यामध्ये भरून ठेवणं गरजेचं आहे, धरणांचा पाणीसाठा वाढणं गरजेचं आहे, तरच आपल्याला रबीचे पिकं पुढे घेता येतील. म्हणून शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची की कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडणार आहे, त्यामुळे पावसाची सरासरी रेकॉर्डला भरून निघली तरी ते वाहून जाणारं पाणी आपल्या कामाचं नसणार आहे, ते जमिनीमध्ये मुरणारं नसणार आहे. त्यामुळे आपले साठे जेवढे जेवढं आपण त्याचं पुनर्भरण करू शकतो त्यावर शेतकऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे आता पुढचे 7 ते 8 दिवस पावसाची काही शक्यता नसणार आहे, हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे आणि पाऊस हा कोकण किनारपट्टीला जास्त असणार आहे. परंतु तिकडे फारशी गरज नाही, गरज आहे विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र इकडं. परंतु पाऊस सध्या हलक्या स्वरूपाचा असेल, जो की शेतकऱ्याला जोरदार स्वरूपाचा पाहिजे. त्यानंतर पुढच्या महिन्यात जे आहे तर तो परतीचा पाऊस येऊ शकतो, सप्टेंबर ऑक्टोबर 10 ऑक्टोबरपर्यंत पाऊस दिसतो आहे. तर मग त्या 2 महिन्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी चांगला पाऊस पडेल अशी अपेक्षा आहे आणि तो चांगला पडला नाही तर त्यानुसार आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. आशा आहे की चांगला पडेल, कारण की इंडियन ओशन डायपोल आणि परतीचा पाऊस या दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत महत्त्वाच्या, तर ते होऊ शकतं आणि ते व्हावं आणि शेतकऱ्यांची आबादानी व्हावी, कारण की यात सर्वात जास्त मरण हे शेतकऱ्याचं होतं. एक वर्ष जर आपलं शेत पिकलं नाही तर आपण 4 वर्ष मागं जातो. म्हणून शेतकरी बांधवांनो, या सगळ्या गोष्टीचं नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे. हा अंदाज जो मी व्यक्त केलेला आहे, तुम्हाला जो सांगितलेला आहे, हा माझा नाही आहे, हा आहे IMDच्या डॉक्टर होसाळीकरांचा, ज्यांनी ॲग्रोवनला जी मुलाखत दिली होती ती मुलाखत जवळपास 44-45 मिनिटाची होती आणि त्यामध्ये तुम्हाला हवं होतं की पाऊस कधी येणार आहे ते सांगा, आणि तेच आपण ती पूर्ण मुलाखत बघून त्यांचं जे पावसाबद्दलचं अनुमान होतं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी पेज फॉलो करा, त्याचबरोबर इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. आपल्या व्हिडिओच्या डेली अपडेट जर तुम्हाला हव्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामच्या ग्रुपची लिंक दिसते, तिथे जा आणि ग्रुप जॉईन करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.